तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गुंटे होम अप्लायन्स अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलो, जे की आपल्या घरगुती उप उपयोगासाठी आणि खास म्हणजे आपल्या किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी ते एकदम उपयुक्त असणार आहे. तर ती प्रोडक्टची मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि त्याची ओपनिंग पण आपण करून दाखवणार आहे. तर आपला प्रोडक्ट असणार आहे फूड प्रोसेसर. फूड प्रोसेसर हे बघा, अशा प्रकारचा आपला हे प्रोडक्ट असणार आहे. वॉन्डर शेफ कंपनीचा हा प्रोडक्ट असणार आहे. कुकमध्ये एकदम कामासाठी आणि आपला स्वयंपाक एकदम इझी बनवण्यासाठी असणार आहे. तर आपण हा बॉक्स ओपनिंग केलेला आहे, त्यामध्ये हे सगळे पार्ट ह्या मशीनसोबत येणार आहेत. हे जो काही प्रोडक्ट आहे त्यासोबत हे पूर्ण मटेरियल सोबत येणार आहे. यामध्ये एक मोठी ब्लेड येणार आहे तुम्हाला पूर्ण, जे की तुम्ही काय पण यामध्ये ग्राइंडिंग करू शकता. त्यानंतर हे पूर्ण आपलं दूध असेल किंवा दही असेल किंवा ताक असेल त्यासाठी ते ढवळण्यासाठी आहे ते. आणि हे ह्या प्रोडक्टचं हँडल आहे, जे की आपल्याला फिरवण्यासाठी मी दाखवणार आहे पुढं व्हिडिओमध्ये. आणि हे आपलं हे पकडण्यासाठी हँडल आहे आणि ते वर्किंग हँडल आहे. चालतंय, तर पुढचा प्रोडक्ट आपण पूर्ण प्रोडक्ट असेंबल करून दाखवतो तुम्हाला. आणि हे वरचं आपलं हे असणार आहे, ढक्कन असणार आहे वरचं. हा प्रोडक्ट बघा तुम्ही, एकदम हेवी क्वालिटीमध्ये आहे, एकदम ग्लासमध्ये दिसल्यासारखं प्लास्टिक ग्लासमध्ये आहे, पूर्ण हेवी प्रोडक्ट आहे. तर यामध्ये मी तुम्हाला ऑपरेटिंग करून दाखवतो. हे ब्लेड आहे आपलं मोठं, हे ब्लेड आणि यावरचं झाकण हे असं लावून घ्यायचं, हे लॉक होतंय. आणि हे बघा, हे हँडल पुश करून असं असं इन्सर्ट केल्यानंतर हे पॅक होऊन जाते. आता हे आपला पूर्ण प्रोडक्ट बनलेला आहे आणि यावर आपल्याला हे वरचा हँडल बसवायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला बिना बिना लाईटीचा बिना खर्चा न करता हे आपलं पूर्ण काय पण आपलं ग्राइंडिंग कर करण्यासाठी उप उपयुक्त येणार आहे. आणि किचनमध्ये सो लाईट वगैरे गेल्यानंतर आपलं पूर्ण किचनचं काम थांबतं, जे की मिक्सर काम करू शकत नाही. त्यासाठी हे प्रोडक्ट तुमचं एकदम उपयोगी येणार आहे.
त्यानंतर
आपल्याला जर गाजर, आलू, यानंतर टमाट्याचे चिप्स वगैरे काही पण चिप्स करायचे असले, जे की कुठल्या पण गोष्टीचे असो, मग ते कारला असेल, अशा गोष्टीचे आपल्याला स्लाइस बारीक बारीक तुकडे करायचे असतील, त्यासाठी हे ब्लेड ब्लेड कामाचं आहे आपल्याला. त्या ब्लेडवर इथं एक हे बसवलेलं आहे, आपले ब्लेड ब्लेड बसवलेलं आहे ह्या पूर्ण ह्याच्यावर. हे असं इन्सर्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं हे झाकण लावून घ्यायचं आणि हे लॉक हे लॉक झाल्यानंतर आपला छोट्यात किंवा मोठ्यात हे ठेवायचं. आणि ह्यामध्ये आपल्याला जे गाजर, मुळा जे काही आपल्याला ठेवायचं आहे, जे की आपल्या हाताला लागणार नाही अशा हिशोबाने वरून सोडायचं आहे. हे सपोज हे आपलं काय तर हे असणार आहे गाजर, मुळा, नाहीतर आलू असणार आहे, त्याचे आपल्याला चिप्स करायचे, हे इथून इन्सर्ट करायचे आपल्याला, इथून आतमध्ये टाकायचं आहे आणि त्यानुसार मग हे फिरवायचं आहे. हे एक हातानं दाबून असं फिरवायचं आहे पूर्ण. हे असं ह्या टाईपमध्ये स्लायसिंग होईल खाली आणि आपल्याला चिप्स खाल्या साईडला पडतील, पूर्ण चिप्स खाल्या साईडला जमा होतील. तर हे प्रोडक्ट परचेस करणारे खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, संपर्क करा आणि आपली या प्रोडक्टबद्दल माहिती मिळवा आणि खरेदी करा.